नमस्कार, मी पंजाब डख। आज आहे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे कडेला। कडेला या ठिकाणी एक उद्घाटन आहे, त्या ठिकाणी जात आहे। या बीड जिल्ह्यातून या माझे कडा आष्टी तालुका या ठिकाणाहून एक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज जाणार आहे आणि मी जात आहे कडा आष्टीकडं, म्हणून खास करून आधी बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी देत आहे। तर आज आहे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस। आज देखील रा दुपारी साडेतीन चारच्या नंतर तुमच्या बीड जिल्ह्यात कडा आष्टी भागामध्ये चांगला पावसाला सुरुवात होणार आहे। म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कडा आष्टी तालुक्यातल्या लोकांनी, पाटोदा तालुक्यातल्या लोकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा। आणि बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता एकोणीस, वीस, एकवीस, बावीस पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे। म्हणून खास करून हे बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी। योगायोगाने मी आता हे कडा आष्टी जवळ आहे म्हणून ही खास करून बीड जिल्ह्यासाठी एक आनंदाची बातमी दिली। त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, नगर जिल्हा झाला, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या वीस जुलैपासून वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस त्या दरम्यान चांगला दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा। त्याच्यानंतर आपण परत विदर्भाकडे वळू। आज आहे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस। तर विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा। त्याच्यानंतर आपण वळू, आपण काय करू लगेच पश्चिम महाराष्ट्राकडे वळू। त्याच्यानंतर सांगायचं झालं तर कोकणात देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे एकोणीस जुलैपासून तर तेवीस जुलैपर्यंत चांगला पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा। त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे देखील सरीव सरी येत राहणार, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा। पण राज्यात सांगायचं झालं तर नगर जिल्हा झालं, जळगाव जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झालं, बुलढाणा ह्या भागामध्ये म्हणजे बावीस बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा। त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ की पंचवीसच्या नंतर पंचवीस जुलै सव्वीस सत्तावीसच्या नंतर विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये पुन्हा एकदा मोठा पाऊस येणार आहे। त्याच्यानंतर हे अंदाज त्याच्यानंतर दिले ते, पण खास करून आज एकोणीस जुलैपासून ते तेवीस जुलैपर्यंत सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, पुणे पुणे जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, बीड, लातूर लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, परभणी, त्याच्यानंतर इकडे जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, चंद्रपूर या भागामध्ये म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात आता ह्या एकोणीस आजपासून दररोज भाग बदलत बदलत सगळ्या जिल्ह्याला भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल, पण राज्यात मात्र वीस तारखे वीस जुलैपासून आणखीन बराच पाऊस वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पाऊस कसा पडणार आहे ते एक सांगतो, असा रिमझिम नाही पडणार, अर्धा तास पडणार आहे, एक तास पडणार आहे, पण शेतातून पाणीच बाहेर काढणार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हे ज्या भागात पाऊस पडलेला नाही त्यांनी शेतीचे कामं आज आणि उद्या करून घ्या, कारण की तुमच्यामध्ये काही ठिकाण काही भागामध्ये एकवीस तारखेला जाईल, कुठं बावीसला जाईल, पण सगळीकडे मात्र ह्या तेवीस तारखेपर्यंत जिथं भाग सुटलेला आहे त्या भागामध्ये पाऊस पडून जाणार आहे, म्हणून सगळ्यासाठी ही आनंदाची बातमी. खास करून लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस कमी पडलेला, लातूर जिल्ह्यामध्ये आज एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान तुमच्या लातूर जिल्ह्यात जिथं नाही पडला तिथं देखील ह्या चार दिवसामध्ये पडून जाणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये तशीच परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यामध्ये देखील ज्या भागात आता पडलेला नाही त्या भाग काही आता पडला आहे, पण त्याच्यातून काही सुटलेले त्यांना आज एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान तुम्हाला पडून जाईल. धाराशिव जिल्ह्याला तसंच राहील, एकोणीस ते चोवीसमध्ये पडून जाईल. नगर जिल्ह्यामध्ये बी बऱ्याच ठिकाणी पडलेला नाही, तर नगर जिल्ह्यामध्ये एक एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान तुमच्या नगर जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडून जाईल. जळगाव जिल्ह्यामध्ये बावीस तेवीसच्या नंतर तिकडे पडून जाईल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. परभणी जिल्ह्यामध्ये आजच म्हणजे एकोणीसपासून तेवीसपर्यंत परभणी जिल्ह्यात बी चांगला पडणार आहे. हिंगोली जिल्ह्यात देखील चांगला पडणार आहे. नांदेड जिल्ह्यात जास्त राहणार आहे. संभाजीनगर, पुन्हा विदर्भ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा तिकडल्या भागात देखील जास्त पडणार आहे. आणि आपल्या मध्य प्रदेश म्हणजे मध्य प्रदेशकडे कांदा काढणी चालू आहे, तिकडे मात्र खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.